नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4, 5 आणि 6 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात वारे, काही भागामध्ये कोरडे वातावरण तर काही भागामध्ये अचानक मुसळधार पाऊस बघायला मिळत आहे. तर पुढील 3 दिवसातही महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा वादळी वाऱ्यासह असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्राच्या काही ठिकाणी कोरडे वातावरण तर काही भागामध्ये वारे वाहत आहे तर काही भागामध्ये पाऊस देखील हजेरी लावत आहे. तर 4, 5 आणि 6 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये मध्यम जोरदार तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. त्यामुळे साहजिकच पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील. हैदराबाद, रामगुंडम, विजयवाडा हलका राहील आणि तसेच भुवनेश्वर आणि लगतच पैसे बघितलं असता विशाखापट्टणम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जगदलपूर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, धनबाद, कोलकाता या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रातही ठिकठिकाणी या पावसाचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अजरा, नेसरे, अर्धाला हलक्या स्वरूपात राहील. बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेठूर, गुंजी हे हलक्या पावसाचा अंदाज आहे. पारसे, मपासा, पणजी, बिजोलियम, अंजनियम, वलपई, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी तसेच आसपासचा परिसर काणकोण जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा जोरदार स्वरूपात राहील. मापण, कुडल, मालवण, वायगणी, कणकवली, कासल, पोईप इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मात्र पुढील 3 दिवसात कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अष्टा, किनी, कोडाली, ज्योतिबेल हलक्या स्वरूपात राहील. परळा, सांगोळ इकडे हलक्या स्वरूपात राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनमाडी, सल्लगा, बिद्री, मुरगुड, निपाणी, चिकोडी हलका पाऊस राहील. गारगोटी, कापसेलाई हलक्या स्वरूपात राहील. नेसरी, अड्डाला, कुरणवाडी, सांकेश्वरा ढगाळीत राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर सांगली जिल्ह्याकडे शिरगोपी, कुडाची, शिरोळ, इचलकरंजी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. धागलपूर, बेलरजत, कानामडीलाही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जसे कोयना, पटण, आरळ, अरवाडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माखंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, उसटपोट, चाकदेव, धागाव, दापोली, मारगाव, तांबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, देवरा, खंडाळा, वाई इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. नेंदाल, दहीबाडी, बोडोज, मोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पराड, शिंगणापूरला हलक्या स्वरूपात राहील. लोणात, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाकदेव, लोटे, दहागाव, खेड, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोरेगावला बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बोरशिवळ हलक्या स्वरूपात राहील. जेजुरी, मारगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लुसुंबे इकडे हलक्या स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे पुणे जिल्ह्याकडे आणि अहिल्यानगरच्या भागातही पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे जोरदार. तर हलक्या पावसाची शक्यताही मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, अमळनेर या भागात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ, महाकाळ, बनास, निवासा तसेच राहुरी, देवळी, प्रवरा इकडे हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यता श्रीरामपूर, तालिकाबन, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, अलियाने, टाकडोकेश्वर, अळकुटी, पानेसुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मंचरला जोरदार स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी, आळंदी, वाघोली जोरदार स्वरूपात राहील. पुनावले, सुसगाव, पुणे, डायरी आणि सासवड, जेजुरी, मारगावले जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, बदलापूर, शिवाले, वैशाखरे, आंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जोरदार पावसाचा अंदाज. खडवाली, क्षेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, वैशाला, खोटारे आणि खर्डी, इगतपुरी, मुंडगाव, वडेवरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सपाले, गोडमाल, वाडा, परळी, सरवाडा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, कासागुरुड, पालघर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला तर समशेरपूर, संगमनेर, अश्वी जोरदार स्वरूपात राहील. नांदूर, शिंगोटे, वावी, तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवळी, ओझर, नागपूर मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, येवला, कुसुमाडी, पाटोदा, लासलगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोटांबे, चांदवडले जोरदार स्वरूपात राहील. ओझर, कळवणला मध्यम स्वरूपात राहील. देवळा, सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, अंजंग, सटाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, निमशेवडी, चिंचवे, ताराबादलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे कुसुंबे, चिंचखेड, साक्री, बॅड, पिंपळनेर मध्यम स्वरूपात राहील. चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, पाणेगाव, डोमकाई, पिंपळनेर, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच वाडीबेके, बोडकी, असोल, खेटिया आणि शहादा, चिचोड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे शिरपूर, सुले आणि भालवाडी, बाजीपूर, चोपडा, ओवाड, जापोरे, जालोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, ओवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, रावेरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल हलका राहील. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. बडगोपचरा, पौर, जामनेरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, विशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगोपा, देवगाव तसेच ममदापूर, तालवड, बाराम या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचूर, पाचूरला हलक्या स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली हलक्या स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. जालना, बदनापूरला हलका राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील. बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ या बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता नाही. धाराशिव, लातूर आणि परभणी, नांदेड भागाला हिंगोली, वाशिम बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये बेबी, लोणार, मेहकरला हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, आणि दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जोरदार पावसाचा अंदाज आहे. केलवल, बुलढाणा, मोताळा, पिंपरीगावली, बोर्ले मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे तेलरा, अंधुर्णा, पाथर्डा आणि खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा ढगाळ स्थिती राहील आणि अमरावती जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. मोर्शी, वरुड, नरखेडला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा ढगाळ स्थिती या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.